नमस्कार. आता गौरी आणतायत. गौरीचा वेळ आहे.
अशी अशी
आता
पाय धु बंदा.
झोपले.
होय काय मग बसल तू.
तू ये पुढं.
आरत आरत करू दे.
तुझं नो तुझं.
माझं काय करायचं?
नाही झाले तर
हो काय पोराच्या पायावर बस.
पाच जणांच्या पाया नको काय?
मयूर अगोदर धुवून आली आहे.
आताच्या बायकांना गार लागतं का नाही जरा?
चल माझे दाखव. बाकी घे छत्री दाखव. ही कापूसची हे घे आपली छत्री घरात.
चला.
जातो आतमध्ये. त्यांना लावू दे.
हे बघा आमची गौर आहे.
शूटिंग काढ.
हां.
गौराई.
दीदी ये इकडे.
होय?
हा, लावते.
बघा आता गौऱ्या आणलेल्या आहे. आता गौराई नेसवतील. हे आमच्या इकडली गौराई आहे बघा. हे बघा आता थोड्या वेळाने नेसवतील ते तुम्हाला हा व्हिडिओ पाठवतो.
जात तू काय?
ते बघते कसं नेसवतात ते.
तू बांधते ना, तू धरते ना, तो धर तिथं.
हे गौरी विषय आहे.
मग ते आतमध्ये येणार आहे ना.
नेसवणं चालू आहे.
आई हे पहिलेच बांधलंय का? हो हे लांबचं गाठ बस काय.
हाय बरोबर आहे.
खाली खाली वसमत असली ना आता
काकी इकडे घेऊन गो. आता बरोबर आहे.
घे. तिरडा भर. घे घे. मला आवडते का अंडा? बस ओके. मस्त डोळे बिले दिसतात का नाही आता?
छान.
मग
काय केलं त्याला?
रंग काढलेला.
हा हा.
थोडं टाकायला पाहिजे
आता मस्त दिसते.
तर डार्क दिसते.
हा?
डार्क दिसते
बारीक कर.
नेसवणं चालू आहे गवर.
तुला नव्हता शूटिंग करतोय म्हणजे जरासं भर ना अजून.
हे बघा कसं आहे.
हा
काय भरायची गरज नाही, तसं हालत नाही बाई.
नाही ना.
आला पाहिजे ना बाई.
गोरी.
असा असा आला पाहिजे ना, असा
येतो आई
हा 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 हा
असा आला पाहिजे.
ए तुम्हाला देव बाळा, खाली बस.
हा यायला पाहिजे जास्त.
फोटो काढत होतो.
हा, मग तेच ना.
धर मग, खाली बस
मग घेतला असेल.
थांब बघू दे.
नाही घेतलाय बघू.
मग इथं खाली पाहिजे म्हणता, वरती कशाला भरला? खाली पाहिजे कशाला?
खाली भरला नव्हता.
असू द्या असू द्या असू द्या.
त्याच्या हो बाई सगळं न्या घरात. म्हणजे बेणी लावायचे पदरावर.
जावाला असलं खाऊन तो डबा नव्हता.
मंगळसूत्र थोडं वर करायचं का?
हे बघा गौराई कसे नसले, हे बघा कसे सजले.
काकी बघा एकदा समोरून.
हे बघा गौराबाई आमची मकरात बसले.
हो.
हो हा लावायचा अजून.
हे बघा.
दोन्ही.
हा गेल्या वर्षाचा आहे प्लास्टिकचा. पर्यंत
हा घाला ना.
कुठला?
लय जड आहे.
हा कोणी आणला?
हा आता आणणार मयुरींना सावड्यात गेले होते तेव्हा.
हा काय?
चांगलं वाटतं.
हा पण चांगला आहे तसा.
मग तो काही जुना
मग एक एक दिवस घाला.
हा गोंडाचा आहे वाटतं वरून.
एक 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 दिवस घाला.
महाग आला ना.
तेच म्हणते.
होय, हे तर मगाशी पण मी तसं ह्याला लावलं.
काय?
तीन चार बघा हळद कुंकू. म्हणजे असं बारीक डोळे करता तर दिसत नाही.
हा.
असं करता त्या चष्मा.
चष्म्यात माझा डोळा.
ती आमची भाऊची बायको पण TV बघायला आली ना की अशी करायची, हे बघा मम्मी चिडवायची अशी. अगं वहिनी,
आमचा आबा म्हणायचा, आबा आबा म्हणायचं, बंदा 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 डोळ झाकलं डोळ झाकलं हसायला लागलं की डोळ लागलं असं म्हणायचं. आठवण आली बिचाऱ्यांची.
तर खांडोत्रीतले गांगण सेट माहिती आहेत का? बिचारे ऑफ झाले.
नाही.
मोठं दुकान आहे त्यांचं, त्याचे पण.
तिकडे जाऊन बोला, इथे येईल.
नाही कशाला, त्यांचे डोळे एकदम बारीक.
हे गाव वरती चाललंय भरायचे.
गांगण सेट हा उद्याला ठेवायचं आहे ना.
हा.
पुढच्या महिन्यात.
हा.
घरात येईल आधी नाही इकडं.
मला वाटतं ते माजगेवाडीत पळाली असेल
माजगेवाडी.
का धुमकवाडी कुठेतरी.
कशाला?
पाय पडाया.
हा.
पाया पडायला फोपणीच आहे एक तिकडं झाड आहे, काल बघून आले.
हा.
तर म्हणलं हां, मला एक फोपणीच आणा, तुम्हाला देतील.
धुमकवाडीत. पन्न्याकडे.
काय माहित कोणाकडे.
धुमकवाडी.
बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला, गौर आली ती.
वडापाव छान आहे जमली.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. आपला व्हिडिओ इतकाच.
नको उठून गेला पाहिजे.